ठिकाणी तरुणाईला व्यसनमुक्तीपासून, व्यसनापासून वाचवण्यासाठी या ठिकाणी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम, आगळा वेगळा उपक्रम हेमंत भाऊ रासने यांच्या माध्यमातून कसबा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. हे व्यसनमुक्ती अभियान खरं तर 31 डिसेंबरला आपला 31 डिसेंबर आपला सण नाही, आपला वर्ष नवीन वर्ष हे इंग्रजी वर्ष आहे हे संपण्याचं, आणि हे संपताना हा भारतीय नागरिक तो सण असल्यासारखा साजरा करतात आणि सुरुवात झालेली आहे.
इकडे पण आहे की त्याचं आणि हे बॅनर
ते थांबवण्यासाठी मद्यधुंद अवस्थेत रस्त्यावरती वाहने चालवतात, ते कुठेतरी आळा बसवण्यासाठी मतदारसंघाच्या वतीनं, हेमंत भाऊंच्या वतीनं आपण दारू नको, तुम्ही दूध प्या हा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि या उपक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळणार आहे. भविष्यात देखील नागरिक या आजचा हा दिवस जो आहे तो अशा पद्धतीने खूप जोरदार असं या ठिकाणी होणार आहे. मी धनंजय यादव यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्हावं.
कुठं जायचं सांग आता पटकन. कुठं जायचं? काय बघू आता, दूध पिऊन जाऊ, पण कुठं जायचं असं काय. दादांचं सन्मान ठेवू आपण.